नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आलो आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक तालुका आहे चंदगड, आणि चंदगड तालुक्यामध्ये हा माझा मित्र आहे परशुराम सुके.
नमस्कार.
त्याच्या बहिणीकडे मी आलो आहे. त्याचे भाऊजीच इकडे आहेत, पाठीमागे त्याचे भाऊजीच आहेत. त्याचे हात दाखवा. हे बघा, हे त्याचे भाऊजी आहेत. आणि एक मंदिर आहे इथे. कोणतं मंदिराचं नाव?
महादेव
श्री लिंगनाथ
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 प्रसन्न महादेव, महादेवाचं मंदिर आहे.
प्रसन्न महादेव मंदिर आहे,
आणि त्या महादेव स्वयंभू मंदिर आहे, स्वयंभू मंदिर आहे.
स्वयंभू मंदिर आहे, स्वयंभू मंदिर.
आणि त्याचं काय मला तर काय माहीत नाही, आपण त्याच्याकडून त्या हे दाजी आहेत त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. आणि हा माझा मित्र आहे, त्याची बहिणीचं घर इथेच आहे बघा,
हे बघा, हे.
हे समोरचं घर आहे आणि इथे बाजूलाच मंदिर आहे.
आणि हे जे मंदिर आहे आमच्या भाऊजींच्या सांगण्यानुसार हे जे मंदिर आहे आमच्या भाऊजींच्या सांगण्यानुसार हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे.
आणि हां,
आणि आत्ता जे तुम्हाला जे जीर्णोद्धार दिसतोय तो आत्ताच्या काळामध्ये जीर्णोद्धार करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. परंतु हे जे मंदिरचं गाभाऱ्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला समजणार की तीन
तीन दगडाचं
तीन
दगडाचं हे मंदिर होतं त्या काळात.
मोठमोठे दगड.
म्हणजे पांडवांनी कसं पांडवांना ज्यावेळी वनवास लागला 14 वर्षाचा, त्यावेळी ह्या पांडवांनी 14 वर्षाच्या ह्या 15 वर्षाच्या वनवासामध्ये ते बरेच जंगल फिरले. त्यावेळी मला वाटतं त्या काळामध्ये जर आपण गेलो तर हे पूर्ण विस्तीर्ण असं जंगल होत असेल आणि काही प्रमाणात आदिवासी वस्त्या होत्या असतील त्या काळामध्ये, बरोबर ना.
बरोबर बरोबर बरोबर
बरोबर.
आणि त्या काळामध्ये त्यांनी कसं पांडव जिथं जिथं राहायचे तिथं काही ना काही श्री शिवशंभूंचं छोटंसं मंदिर बांधत होते. चार भिंती का असेना, चार दिवार का असेना, पण ते बांधून जायचे एक आठवण म्हणून. आणि तसंच हे लिंगनाथ मंदिर आपल्याला पाहायला मिळतं कानूर गावामध्ये, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यामध्ये बाजार कानूर म्हणजे कानूर खुर्द आणि बाजार कानूरसुद्धा बोललं जातं अशा या गावाचं नाव.
बरोबर. अच्छा, गावाचं नाव आहे काही? गावाचं नाव आहे बाजारपेठ.
हां, या ठिकाणी हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि आत्ता जो तुम्ही हा जो मंदिर जे बघताय हे ह्याचा गावकरी मंडळींतर्फे ह्याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे जे त्याचं जे पूर्वीचं जे वैभव होतं ते आता आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु आता आपण गाभाऱ्यात बघू ते पूर्वीचं वैभव म्हणजे श्री शिवशंभूंचे जे लिंग आहे ते मात्र तेच आहे आपल्याला, फक्त बाकीचं चेंजेस झालेलं पाहायला मिळतं. कारण कसं आहे, जसजसे दिवस पुढे जातात तसं ते अपडेटिंग होते, त्या पद्धतीने याचं पूर्ण अपडेटिंग करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे.
चला आपण जाऊया मंदिराच्या दिशेने, माहिती घेऊया.
भाऊजींकडून पण थोडी माहिती घ्या.
ठीक आहे, ठीक आहे, नक्कीच चालतं.
कुणाची?
हे बघा, मी मित्रांनो मंदिराच्या समोरचा बाजूला मी उभा आहे आणि इथून हे बघा इथे एक बसण्यासाठी एक हे आहे, पाकडं आहे, ह्या साईडला देखील आहे. तर मी तुम्हाला मंदिरात घेऊन जातो. सरळ मंदिरात आल्यानंतर एक तुळस आहे, त्या तुळशीला एक शंकराचा फोटो वगैरे दिले. ते बघा, हे विठ्ठल रखुमाईचा फोटो आहे.
ही तुळस पूर्वीची आहे आणि दगडामध्येच आहे.
अच्छा, पूर्वीची आहे का? अच्छा, असं आहे का? हां,
हो, मग ते आता रिझन केलेलं आहे की लाद्या वगैरे लावून हे सगळं पुरी तुळस पूर्ण दगडामधले हे असे.
अच्छा, ओके ओके, बरोबर. अच्छा, इथं श्रीकृष्णाची मूर्ती आहे इथे. या साईडला गणपतीची एक फोटो लावलेला आहे आणि इथे एक पिंड म्हणून एक आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. एक घंटा इथं आहे समोर, घंटा वाजून. इथं दानपेट्या ठेवलेल्या आहे. इथं ह्या बाहेरच्या बाजूला ठेवल्या ह्या मूर्त्या वगैरे.
हो, ह्या देवींच्याच मूर्ती आहेत.
अच्छा, देवींची मूर्ती आहे का?
हो, या सगळ्या देवींच्या.
अच्छा, हा नंदीची आहे.
ह्यो नंदीच्या.
अच्छा, हे नंदी आणि या साईडला हे आहे. आपण आतमध्ये जाऊया मंदिरात. हे काय आहे हे बाजूला?
हे पाषाण आहे.
अच्छा, पास आहे का?
ते ज्यावेळी आम्ही पालख्या बिलक्या ज्यावेळी येतात ना, ते इथे पालख्या त्या बसवल्या जातात, देव बसवले जातात ह्या ठिकाणी.
अच्छा, ओके ओके ओके. अच्छा, ठेवले जात आहे. ओके, अच्छा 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 अच्छा. इथे वरच्या साईडला घड्याळ आहे. आपण जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये.
ना ना आतमध्ये.
तिकडे घे ना एंट्री ते कट कर.
अच्छा, एक मिनिट ना.
इथं बघू शकता मित्रांनो, आतमध्ये मंदिरात आल्यानंतर हे घंटे घंटे आहेत. हे किती घंटे आहेत?
त्या अशा काही लोकांनी दिलेल्या घंट्या देणगीच्या आहेत, रूपात दिलेल्या आहेत त्या घंट्या.
अच्छा, अशाच लावले का? अच्छा अच्छा, देणगीच्या रूपात दिलेले आहे. अच्छा, ओके. अशा पद्धतीने तुम्हाला वाटतं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आहे, 13 14 आहे. बघा, हे पिंड वगैरे इकडे साईडला तुम्ही बघू शकता. नंतर काका, विशेष महत्व काय आहे मंदिराचं असं?
ह्या मंदिराचा विशेष महत्त्व स्टार्टिंग सांगतो, म्हणजे माझ्या देखण्यामध्ये मी सांगतोय.
हां हां, बरोबर. हां,
हे मंदिर फक्त 3 दगडावरती होतं.
अच्छा, 3 दगडावरती होतं मंदिर.
3 मोठे मोठे, हे काय छोटे नाही, मोठे दगड, ह्या दिवाळा एवढे ना असे 3 दगड होते.
अच्छा, ओके, मोठमोठे. अच्छा, मोठे दगड आहे. अच्छा, ओके.
म्हणजे ह्या साईडला एक, ह्या साईडला एक आणि पाठीमागे पहा.
हां हां. अच्छा, ओके. पाठच्या बॅक साईडला.
आणि वरती हे आपले माडाचे टाळ टाकलेले होते पूर्वी, हां त्यावेळी, म्हणजे आमच्या देखण्यामध्ये.
ओके. हां हां. अच्छा, ओके. हां हां हां, बरोबर आहे.
आणि आम्ही ज्यावेळी यायचो आम्हाला तेवढा अनुभव नव्हता त्याचा, त्या मंदिराचा.
अनुभव नव्हता. बरोबर बरोबर. तरी पण किती वर्ष झाले असतील?
आम्ही
हे किती वर्ष जुनं असेल?
भरपूर ना भरपूर, म्हणजे
अच्छा, बरोबर. अच्छा, ओके.
पांडवकालीन.
हां, पांडवकालीन,
आम्हालाच माहीत नाही
पांडवकालीन
पांडवकालीन.
पांडवकालीन, हां पांडवकालीन मंदिर होतं.
ओके, पांडवकालीन मंदिर.
म्हणजे इसवी सनापूर्वीचं.
अच्छा, इसवी सनापूर्वीचं.
हां, तर ह्या मंदिराचं कसं विशेष आहे, हे फक्त आम्ही पूजा करू शकतो, बाकी कोणी गावडे पूजा करू शकतो.
ओके. हां हां. असं आहे का?
हे फक्त आमच्यासाठी ठेवलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
जे काय प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होतात.
हं, हं. बरोबर. अच्छा.
काही असू दे, नवस दिवस असू दे किंवा काही असले ना तरी इथे आम्हाला ते सॉल्व्ह करतो देव आमचा.
बरोबर. काय नवस दिवस असेल तर? अच्छा. अच्छा.
कारण एवढा हे आहे, दिवस कडक आहे, बाहेरचे माणूस काय करू शकत नाही.
देवस्थान कडक आहे. काय कार्यक्रम वगैरे कधी असतो? महाशिवरात्रीच्या दिवशी. अच्छा, जोरात कार्यक्रम असतो.
महाशिवरात्रीच्या दिवशी 5-4 दिवस असतो, मोठं हे जत्रा भरते इथे महाशिवरात्रीच्या दिवशी.
अच्छा, ओके. ओके ओके. हां हां.
आणि त्या दिवशी मग हे सर्व सारवण बिरवण करून हे आत्ता बांधलेलं आहे, म्हणजे हे लॉकडाऊनला सगळं हे केलं आहे, हिवाळं लाद्या वगैरे लॉकडाऊनला सगळी पोरं आली होती ना, त्यावेळी हे सर्व बनवलं झालं.
अच्छा. अच्छा, हे दिवाळ वगैरे का? अच्छा. बरोबर. हां हां. बरोबर.
जसे आता हे मंदिर, ह्या मंदिराचं एवढं विशेष चांगलं आहे की याच्यात बाई नाही येऊ शकत इथपर्यंतच ना, बाईचं मर्यादा इथपर्यंत आहे, ह्याच्यावरती चढू शकत नाही.
हं. असं आहे का? अच्छा. ह्याच्यावरती चढू शकत नाही आपण. अच्छा, ओके.
बाहेरची बाई, बाहेरची जी होती ती तिकडून जातात, इथून याच्यावर सावट नाही पडायला पाहिजे, त्याचा त्रास होतो.
हं, हं. हं, हं. अच्छा, ओके. इकडून येत नाही. अच्छा, ओके. म्हणजे त्याला त्रास वगैरे होऊ शकतो. अच्छा, त्रास होतो.
3 दिवस म्हणजे माझं विवरण मी सांगतो, मी घर बांधून आता मला 24 वर्षे झाले या घराला.
हां हां. अच्छा, ओके. हां हां.
तर ह्या 24 वर्षामध्ये मी 2 वर्ष फक्त भाड्याने दिला.
अच्छा, ओके. हे घर भाड्याने दिलं.
हे घर आहे भाड्याने दिला, ते बी बाहेरच्या लोकांना दिलं होतं.
हं, हं. बरोबर.
परंतु आम्हाला एवढा त्रास व्हायला लागला की
बरोबर. ते लोक इकडे ट्रॅव्हलिंग किंवा येत होत असतील.
इथे मच्छी मटण मांस वगैरे काय नाही चालत, मग तो त्रास आम्हाला व्हायचा.
मच्छी वगैरे चालत नाही. बरोबर. हं, हं. बरोबर.
आणि ते लोक मच्छी मटणशिवाय ते खात नव्हते.
खात नव्हते. बरोबर.
आम्ही कसं आमच्या मर्यादेनुसार आम्ही वागतो.
अच्छा. हे कोल्हापूर जिल्हा आहे.
हां,
कोल्हापूर जिल्हा इथून किती किलोमीटर आहे?
3 तासाचा रनिंग आहे,
3 तासाचं म्हणजे एक 150 किलोमीटर.
150 किलोमीटर.
150 किलोमीटर. आणि जिल्हा कोणता येतो?
हां, 150 किलोमीटर. कोल्हापूरच येतो, तालुका चंदगड येतो,
कोल्हापूर. तालुका चंदगड येतो. आणि गावाचं नाव काय?
बाजार कानोर.
अच्छा, बाजार कानोर हा गाव आहे आणि गावामध्ये हे मंदिर आहे. माझा मित्र आहे परशुराम सुके, त्याचे हे दाजी आहेत आणि त्यांची बहीण दिलेली आहे इथेच त्यांना. आणि काका, किती आता तुमचं वय काय? 53.
53 वर्षामध्ये मी हां हे सगळं आम्ही बघितलं.
अच्छा अच्छा, 53 वर्षामध्ये. अच्छा, ओके.
हे इथे काही नव्हतं, हे सगळे दगडच होते इथे, हे लाद्या बिद्या असं हे काही नव्हतं, पूर्ण दगड असे.
अच्छा, ओके. ओके ओके ओके. बरोबर. अच्छा.
हां, जसे आता हे मंदिर बघा बांधलेलं आहे
हां हां हां.
तुम्ही जरा खाली उतरा जरा.
इथे बाजूला मंदिर बघा. हे बाजूला इथं मंदिर इकडे बघू शकता तुम्ही इथे.
हे बघा, जसं हे आहे दगडाचं काम,
हे बघा. हां, बरोबर. या इकडे दाखवा.
हे दगड
ह्याचं विशेष महत्व काय?
जसेच हे 7 हे आहेत देवस्थान इथे, ते गावाल्यांना माहिती आहे, म्हणजे आमच्या वारशांना माहिती आहे ह्या हे कशासाठी ठेवलेले आहे आणि कुठले देव आहेत ते त्यांना माहिती आहे.
अच्छा अच्छा, ओके. बरोबर. हां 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 हां. बरोबर बरोबर.
मला अनुभव नाही आहे याचा, पण ही जी पिंडी आहे, हे दगड, हे पाषाण, हे जेवढे आहेत ना पहिल्यापासूनच आहेत, असेच आहेत आणि असंच होतं हे ते ह्या मंदिरात.
हां हां हां. बरोबर बरोबर. हां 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 हां. बरोबर. अच्छा, ओके. बरोबर. इथं हां हां. नंतर मग ते हे केलं, बांधकाम केलं.
हो, साईडला हो ना वाया.
हां हां.
आम्ही इथून ज्यावेळी 2000 साली म्हणजे आम्ही ज्यावेळी लहान होतो ना त्यावेळी एवढा हा पूर्ण परिसरचा जंगल होता, पूर्ण जंगल, पूर्ण जंगल.
हं, हं. हं. बरोबर बरोबर. इथं पूर्ण जंगल होतं.
म्हणजे इथे कोण माणूस नाही आहे, यायचो नाही आम्ही, घाबरायचो.
जंगलामध्ये हे कोणच नाही राहत. बरोबर बरोबर.
कारण आम्हाला ना घरून ते आमचं जुनं घर होतं तिकडे, त्या जुन्या घरापासून ते रोडपर्यंत आम्ही डोळे बंद करायचो आणि धावत जायचो आणि तिथून डोळे बंद करायचो आणि इकडे धावत यायचो.
अच्छा अच्छा, ओके. हां हां. अच्छा अच्छा, ओके. बरोबर.
कारण एवढा अंधार होता आणि एवढा जंगल होता की भरपूर जंगल होता.
हं, हं. बरोबर.
ह्या जंगलामध्ये हे आता पूर्ण परिसर घरं झाले, म्हणजे हे वाढत चालले.
हां हां. परिसर बरोबर बरोबर.
कारण जंगल म्हणजे कसं, आपलं आंबोली जंगल जे आहे आपलं,
हं, हं.
हां,
ते आंबोली जंगल ह्याला लागूनच आहे,
हां हां. तसं आहे.
पूर्ण
अच्छा, ओके.
त्याच्यामुळे इथूनच सुरुवात आहे.
जसे की ही काय झाडं आहेत ना, ही मोठमोठी झाडं आहेत, ही अशीच सगळी झाडं इथे होते
हां हां हां. बरोबर बरोबर.
कारण हे आंबोली जंगलचा परिसर आहे पूर्ण,
सायकल ही.
अच्छा, ओके.
हा इथूनच, बरोबर ना?
<coughs> हो हो, आंबोली जंगलचा
बरोबर बरोबर.
पण मी काय म्हणतो, हे जे तुम्ही जे बोलताय ना, म्हणजे माझ्या मित्रांच्या थ्रू मी कॅमेरामॅन आहे, हे जी डिझायनिंग केलेली आहे आपल्याला दगड आपण बघू शकतो,
परिसर. ओके, हां, ओके. हे प्लेअर
लाल दगड आहेत, पूर्ण अख्खा दगड आहे हा पूर्ण, बरोबर ना?
पूर्ण अख्खा दगड आहे, पूर्ण अख्खा दगड आहे.
हे बघा, आणि ह्या ठिकाणी सुद्धा सेम असंच होतं.
सेम
हं, हं.
मग
हे राऊंड आहेत आणि ते चौकोन, जसं ही
हां
हं, हं.
ह्योच की
हां
बरोबर.
हा ह्यो जो फ्लेअर आहे ना असा,
हां हां. हां हां हां.
हां,
हां.
असेच दगड होते, असे
अच्छा.
अच्छा, ओके.
असे मोठे मोठे.
असेच लेवल.
ह्या लोकांनी काय केलं आणि ज्यावेळी मंदिर बांधायला घेतलं त्यावेळी ते दगड तोडून त्याचं हे केलं.
हं, हं.
पण
बांधकाम केलं.
असं ठेवलं नाही की बघण्यासारखे बाबा
सर,
बरोबर. हां हां.
पूर्वीचं आपल्याला काहीतरी पाहिजे
हां हां.
पण मी काय म्हणतो, कसं आहे, ही जी पाषाणं आपल्याला दिसत आहेत ह्याचं खूप महत्त्व आहे.
ते. हो हो, पाषाणाचं
बरं.
संशोधनानुसार जर बघायला गेलं तर खूपच महत्त्व आहे ह्या पाषाणांचं.
हां, हो हो हो,
बरोबर.
म्हणजे ही अशी पाषाणं आपल्यातले बरेच शिकलेले पण मुलं होते असतील, बरोबर?
हं, हं.
ह्या मुलांना काय वाटलं नाही की ही पाषाणं आपण ठेवून त्याचा जे उद्दा म्हणजे जीर्णोद्धार आपण त्या पद्धतीने करू शकत नाही का?
करूया असं
हा जो जीर्णोद्धार आता केलेला आहे तो कसा नवीन पद्धतीने सिमेंटच्या कॉन्क्रीट थ्रू केलेलं आहे.
नवीन पद्धतीचा हां,
बरोबर.
म्हणजे जुनी जी पाषाण,
पण त्यावेळी आमच्या जे देखण्यामध्ये होतं की नाही, आम्हाला माहीतच नाही या लोकांनी काय केलं हे.
बरोबर. काय केलंय, बरोबर.
बरोबर,
ते दगड तसेच ठेवायला पाहिजे होते.
मग ते दगडांचं काय केलं?
जसे की उभा, हेच की उभा तोडून टाकली, तोडली ना, तोडलेले आहे सगळे,
ते दगड तसेच आहेत ना? तसे तोडले काय?
हां,
असं आहे का?
तोडून सर्व.
मग ते पाषाण जे आहेत ना, ते पाषाणापासून हे मंदिर होतं, बरोबर.
हां, हो.
आणि ते पाषाणापासून ते कसं भीम वगैरे ताकदवर होते, त्याच्यामुळे ते पाषाण त्यांना उचलून आणायला काही हे वाटत नव्हतं.
काही आहे होत नव्हतं.
काय
बरोबर.
त्याच्यामुळे पांडवकालीन, हो हो, बरोबर,
एवढा दगड उचलणे म्हणजे कोणाच्याच ह्याच्यात नव्हतं पण.
बरोबर.
पांडवकालीन मंदिर होतं, बरोबर.
हो हो,
मग ते जर पाषाण त्यांनी तसेच ठेवून त्याच्या बाहेरून जरी त्यांनी जीर्णोद्धार केला असता
हां हां, केलं असतं
बरोबर.
मंदिराचा असा नवीन
ना
हां, हां, हां.
पद्धतीने तरी जमलं असतं.
बरोबर.
म्हणजे कसं
तरी जमलं असतं.
तरी जमलं असतं.
बाहेरून जे येणारे पर्यटक आहेत, ज्या लोकांना कोणीतरी आमच्यासारखं सांगेल बाबा अशा अशा ठिकाणी पांडवकालीन मंदिर आहे, बरोबर ना, ती लोकंसुद्धा ह्या ठिकाणी भेट घेऊ शकतात.
बरोबर, बरोबर.
तुमच्या आजूबाजूच्या लोकांना याच्यातून रोजगार मिळू शकतो, बरोबर ना.
नाही, बरोबर आहे ते, बरोबर.
बरोबर.
आणि ते पाषाण असल्यामुळे लोकं बघायला येणार, कारण पांडवकालीन.
पांडव
पांडव
आत्ता कसं आहे याच्यात पांडवकालीन आता कसं झालं आहे, पांडवकालीन काहीच नक्षा ह्याच्यात दिसत नाही आपल्याला.
हे हं.
नाही आहे,
फक्त गाभाऱ्यामध्ये आपण ज्यावेळी जातो त्यावेळी फक्त शिवलिंग आपल्याला दिसतं.
शिवलिंग दिसतंय. हो,
लेन्सवरती बोट आलंय.
बाकीचं ज्या गोष्टी आपल्याला वाटते की ते गाभाऱ्यामध्ये जे पूर्वीचा जो पाषाणयुक्त जे मंदिर होतं ते तसं ठेवलं असतं तर बाहेरून लोक इंटरेस्टिंगमध्ये येणारी जी पिढी आहे
बाहेरून जे
हो, हो.
ती बघायला खास,
जे पर्यटक, ओके, ओके.
पर्यटक
पर्यटक आले असते.
कारण शिकलेली पिढी ना ह्याच्यासाठी खूप इंटरेस्टिंग
हो
हो, हो.
आहे.
हो, भरपूर भरपूर
बरोबर, बरोबर.
आता आपण आलो तर आपल्याला ह्याच्यात कुठेही असं वाटत नाही की कुठं कधी काळी हे पांडवकालीन मंदिर होतं,
पांडवकालीन होते. बरोबर,
पांडवकालीन मंदिर
बरोबर का नाही. एक
बरोबर.
नाही, बरोबर आहे की हे दिसतंय हे
छोटंसं मंदिर आपल्याला बाजूला फक्त हे दिसतंय,
बरोबर, बरोबर.
त्यावेळीचं.
बरोबर ना.
हो,
परंतु त्याच्यामध्ये पण त्या लोकांनी कलरिंग केल्यामुळे त्याची जी त्याचं
कलरिंग केल्यामुळे
जी जुनी ओरिजिनल दिसत नाही.
ओरिजिनल ओरिजिनल दिसत
ओरिजिनल जे वैभव आहे ते कुठंतरी हरवल्यासारखं आपल्याला वाटतं.
हां.
म्हणजे हे पाषाणं जरी जुनी असली तरी या कलर ज्या पद्धतीने त्यांनी मारला आहे त्याच्यामुळे त्याचं जे
बरोबर. तरी पण त्याला कलर दिल्यामुळे ते नवीन वाटतंय. हां, हां.
शेडू मारलाय
शेडू मारला आहे,
हां, कलर नाही मारायला पाहिजे होता.
त्याला, कलर नाही,
शेडू मारला आहे त्या ज्या पद्धतीने तिथं पण आपण देवाऱ्याच्या ह्याच्यात बघू शकतो शेडून कलर काम केलेलं आहे.
बरोबर.
परंतु होतंय काय,
बरोबर.
ह्यो पण पूर्ण दगडच आहे
त्याचं जे मूळ जे सौंदर्य आहे ते कुठंतरी हरवल्यासारखं आपल्याला नक्की वाटतंय, बरोबर ना.
हं. बरोबर. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
वाटतं.
म्हणजे बाहेरून येणाऱ्यांना इथं आपल्याला कुठं जाऊ दिसणार नाही की हे कधी काळी पांडवकालीन मंदिर होतं.
काय नाही. हो, फक्त एक मंदिर आहे.
बरोबर.
पुढचं ते ऐतिहासिक जो ह्यो आहे
हां.
मग तुम्ही
तो याच्यात माहीतच नाही कोणाला.
माहीत नाही.
ग्रामस्थ म्हणून असं काही सजेशन दिलं नाही का त्यावेळीच्या लोकांना?
आम्ही मुंबईमध्ये राहिल्यामुळे आम्हाला काहीच माहिती नाही.
बरोबर
माहीत नाही. बरोबर.
आम्ही मुंबईमध्ये स्थायिक आहे ना.
बरोबर.
बरोबर. मित्रांनो, हेच तर फरक पडतो आपल्याला.
नक्कीच, नक्की.
आमचे आजोबा होते, त्यांच्या
हां
कट कर, कट कर.
अंगामध्ये देव होता.
हां, ते घेतलं तर चालेल ना व्हिडिओमध्ये?
नाही, घेऊ शकता तुम्ही त्याच्याबद्दल.
हां, काही हरकत नाही मित्रांनो. हा, हे आपल्याला घेता येणार नाही, परंतु नॉर्मली आम्ही एक समाधी आहे, ती समाधी आम्ही हे आमच्या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवू शकतो फक्त, बरोबर ना.
मग त्याची समाधी. हो हो,
ही यांच्या आजोबाची ही समाधी आहे बस.
बरोबर.
आजोबाचं नाव काय होतं?
बाबली गावडे
म्हणजे तुमच्या बाबाचे बाबा, बरोबर.
बाबा
अच्छा.
त्यांची समाधी म्हणजे एवढ्या तुमच्या गावडे लोकांनी मिळून बांधली का?
बांधले नाही, त्याच्या मुलगीने, कारण त्याला वारीस कोणी नव्हता, त्याची फक्त एक मुलगी होती.
ओके ओके, अच्छा,
त्या मुलगीने काय म्हणाले, माझ्या बाबाची एक आठवण म्हणून आम्ही देवाजवळ इथे हे करतो, हो, समाधी.
समाधी बांधतो, बरोबर. असं हे समाधीचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. हा, चला आता तर
एक मी तुम्हाला मंदिर दाखवतो थोडं थोडं आतमधलं.
मंदिराचा व्ह्यू दाखवा आतला.
या आईला माहिती करून घ्या.
हे मंदिर आहे.
या आईकडून माहिती करून घ्या आणखी.
मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी आईजवळ आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, आईचं वय पाहू शकता. त्यानुसार आपल्याला माहीत पडेल की आई खूप जुनी आहेत आणि आपल्यासोबत आपले दाजीसुद्धा आहेत, जे इथले ग्रामस्थ आहेत स्वतः, जे मुंबईला असतात. एप्रिल मे महिन्याच्या सुट्टीमध्ये ते येतात इकडे. परंतु ह्या ज्या आई आहेत ह्यांचं पूर्ण अख्खं आयुष्य ह्या ठिकाणी गेलेलं आहे.
गेलं होय.
हे मंदिर ज्यावेळी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला नव्हता त्याच्या अगोदर कित्येक पिढ्या मला वाटतं या आईंच्या इथे राहत होत्या, बरोबर ना?
मग बघा तुझ्या पिढ्या कुठे इथे येऊन साधन नव्हतं.
म्हणजे साधन नव्हतं ना या ठिकाणी.
हां, हो.
या ठिकाणी हेच नाही,
मग जर हे जे
झील माणसाचं 6 महिने, चीड माणसाचं 3 महिने. मग त्या घराने पिढीवर येऊची ताकद नव्हती
होते ना, या मंदिरात कसं यायचं आई?
ताकद नव्हते.
इकडून फिरून यावं लागायचं,
नाही, ही छोटीशी वाट होती
ना.
छोटीशी पायवाट.
रे,
म्हणजे हे पूर्ण जंगलच होतं, कच्चं होतं ना?
हे सगळं गच होतं, गच होतं. हा बोल कशी होती आता मान घ्यायची ते आता हा घे
अच्छा अच्छा, म्हणजे हे जंगलच होतं पूर्णपणे.
मग ते गेलं तर
हे पूर्ण जंगल होतं रे.
मग
एवढं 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 पाषाण होतं होती.
बरोबर.
आणि बिरडाचं पाषाण, बिरडाने ती चोरी केली आणि ना
बेळा
चोरी केल्याने. तू इकडे.
चोरी केल्याने ते पाषाण ते टाकूनच गेले तिथे.
गेले का?
हां, पोऱ्यानं खायला घालून ते बेड
हो,
हा, हो बरोबर. मग ते पाषाण कुठे आहे आता?
आहे की बनला त्या देवळात आहे की
अच्छा, मल्हारनाथच्या देवात आहे
तिकडे मला
त्या देवळात नाही, त्या देवळात आहे.
आणि दुसऱ्या देवळात आहे. हां हां. मग आई, मग तुम्ही आता तुमचं तर आयुष्य गेलं, पहिलं लग्न झाल्यापासून मला वाटतं तुम्ही इथंच होता आणि तुमचे जे म्हणजे मिस्टर होते त्यांची पिढ्यानपिढ्या इथे आहे,
हो नाही आमचे
हा, तू इकडे ये ना आई बरोबर इथे बघ.
बरोबर. मग तुम्हाला इथलं म्हणजे खास काय माहीत होतं? हे पांडवकालीन मंदिर म्हणजे इसवी सन वर्षापूर्वीचं मंदिर आहे,
पांडवात बांधलेलं ते
पांडवात
हा ना?
पहिलं बांधलेलं नाही असेल.
पहिलं
आमच्या कधीच्या ह्यात होतं काय की आम्हाला माहितीच नाही.
म्हणजे ह्याची पूजा अर्चा वगैरे कोण करायचं त्यावेळी?
हे आमचीच की
आमच्या आजी ही कंटिन्यू रेग्युलर पूजा करायची
आम्हीच करायचो,
हा हा, हेच करायचं.
त्या घंटाट वनराईत येऊन.
आमच्या बाहेर तिकडे हे
कारण एवढा जो आमचा गावडे परिसर आहे
हां
कोण नाही.
परिवार
एवढी घर आहेत बघ,
हो हो हो.
बरोबर.
तिथनं पासून ही एवढी गल्ली चप्पा.
म्हणजे हे घंटाट वनराई होती ना, त्याच्यात येऊन पूजा करत होते.
पूजा करायचो.
हां,
हो हो.
हां हां,
पुळा चप्पे एका पुळा चप्पे माझे इस्कूल आहे ते नाही तेवढी एका घ्यायची राहील आमची.
बरोबर बरोबर बरोबर. गावडे घराण्याचे.
आमच्या आमच्या काय तो गणपती आला की आमचा एका जागी गणपती.
बरोबर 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 बरोबर.
तू जेवढा उपर करता येईल ते या एका जागी महादवडे सुट्टे सुट्टे घालता येईल आपल्या आपल्या घराने, नाही तर सगळं पिंड फंड
बरं
बाकी सगळं
सगळं हे आमचं आमचं.
बरोबर. मग या मंदिरचं म्हणजे असं वैशिष्ट्य काय?
म्हणजे
वैशिष्ट्य म्हणजे काय
वैशिष्ट्य म्हणजे
महत्व.
वेगळं महत्व काय, वेगळे पण काय?
मग
म्हणजे जागृत देवस्थान वगैरे आहे का?
पूर्वीपासून देवस्थान म्हणजे आपण आपल्यासाठी किती नवसाला
नवसाला वगैरे पावणार आहे?
हां, ते नवसा होतं सगळं केला.
आहे ना. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनल थ्रू हे जे मंदिर आहे ते खूप वर्षापूर्वीचं, इसवी सन वर्षापूर्वीचं आहे, इसवी सनापूर्वीचं आहे आणि पांडवकालीन मंदिर आहे.
घाट आपलं बोललेलं काय ना, बोललेलं तर गुरुवार बोललेलं बोललेलं असलं काय ना, ते दिल्याशिवाय ठरावचा नाही.
आहे ना?
ते फावत करायचं.
बरोबर
जे काय तू मागशील या देवाकडे आणि तू ते पूर्ण नाही केला, जोपर्यंत तुला खायचं राहणार नाही.
घाट कर, काय कर, काय मागशील. बाकी एवढं तेवढं नाही, कोकडं कुकडं हे काय नाही, नुसतं बोलत काय मागशील तेवढं जरी तिथे घेऊन हजर होते मग.
बरोबर बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी हे मंदिर बघू शकता. या ठिकाणी मांसाहारी वगैरे चालत नाही, शाकाहारी चालतं.
हो.
आजूबाजूला सुद्धा आपण शाकाहारी जेवण करायचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पांडवकालीन मंदिर आहे. याचा आता जीर्णोद्धार केल्यामुळे पांडवकालीन जे वैभव होतं, जे एका दगडा शिळेमध्ये हे मंदिर होतं, ती शिळा आता आपल्याला दिसून येत नाही. ग्रामस्थांनी ती शिळा बहुतेक काहीतरी हे केलं असेल, परंतु जीर्णोद्धार केला लॉकडाऊन नंतर ना. आणि खूप छान असं तुम्ही स्वयंभू मंदिर बघू
लॉकडाऊन नाही, त्याच्या अगोदरपासूनच केला
नाही, त्याच्या अगोदर हे सगळं होतं.
शकता. आणि सगळ्यात
त्याच्या अगोदर त्यांनी तो घाट पैसे गेल्या किती झाली, एवढं कुठे हे करी, कोण पूजा करी.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे नवसाला पावणारं मंदिर आहे. तुम्ही जर आमचा हा व्हिडिओ बघून, माझे मित्र महेश सनगरे यांचा व्हिडिओ बघून जर तुम्ही या मंदिरला जर व्हिजिट केली, कारण हे जे बेळगाव वेंगुर्ला मेगा हायवेला हे बाजूलाच कानूर गाव आहे, त्याला लागूनच हे गाव असल्यामुळे
सावंतवाडी.
दुरून दुरून येतात घरी
बाजूलाच आहे हे मंदिर. जर तुम्ही ह्या ठिकाणी आलात आणि काही मागणी म्हणजे मनातली इच्छा तुम्ही मागून घेतला असाल तर ती तुम्हाला पूर्ण करावी लागेल.
केलं जा
जर पूर्ण केली नसेल तर तुम्हाला जर मागितलेल्या गोष्टी
जास्ती करतलो.
त्रास होऊ शकतो.
त्रास होऊ शकतो.
हां.
मित्रांनो, हे मित्राचे दाजी आहेत आणि मी यांच्याकडून काय त्यांना जी माहिती होती ती मी जाणून घेतली आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने माहिती सांगितली. तरी पण एवढं पण मी काय तुमच्यापेक्षा किंवा अजून तुमच्यापेक्षा तुम्ही जे व्ह्युअर आहेत ते सगळ्यांनाच माहिती असतं किंवा नसतं. आता हाताची बोटं सर्वच पाच सारखी नाही आहेत. म्हणजे असं मला वाटतं की माझा एक मित्र आहे परशुराम सुके, त्याला देखील माझ्यापेक्षा नॉलेज आहे आणि त्याच्याकडून मी माहिती घेत असतो.
5
असं जर तुम्हाला अजून काय ह्याच्याविषयी वाटतं किंवा अजून तुम्हाला काय माहीत असेल किंवा अजून तुम्हाला काय आमच्यासाठी सांगायचं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट सांगा, कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye, Tata.